नमस्कार मित्रांनो, मी Pritam Salgaonkar and welcome to my new blog. तर मित्रांनो, आज आहे अनंत चतुर्थी, गणपतीचा बाप्पांचा 11वा दिवस. आज गणपती आमच्या विसर्जन होणार आहे. ॲक्च्युली कालपासूनच म्हणजे 7 दिवसाचं गणपती विसर्जन झाल्यापासूनच एक असं सगळे म्हणजे पोस्ट करत होते इंस्टाग्रामवरती की गणपती विसर्जन झालं हे ते, म्हणजे मन एकदमच उदास होऊन जातो, कारण की हे 10 दिवस कसे जातात ते कधी कळतच नाहीत. आणि 11व्या दिवशी म्हणजे गणपती बाप्पांना नेण्याचेच पुरा तो दिवस निघून जातो त्याच्यामध्ये तयारीमध्येच. तर आमच्या इकडे म्हणजे म्हामदा असतो, म्हणजे वाडीतल्या लोकांना जेवण म्हणजे जेवायला बोलवतात, म्हणजे जेवण बिवण करणार आणि मग संध्याकाळी आपण गणपतीचं विसर्जन करणार. तर हे सगळं आज आपण या ब्लॉगमध्ये पाहणार आहोत. तर चला करूया आपल्या ब्लॉगला सुरुवात. तर आज अनंत चतुर्थी आहे, आमचे बाप्पा जाणार आहेत. अनंत चतुर्थीच्या दिवशी आमच्याकडे म्हामदा असतो, म्हणजे गावातले काही जणांना सगळ्यांना म्हणजे मोस्टली जेवायला बोलवतात. तर त्याचे काम चालू आहे. तर काकीकडे बसले आहे, खोबरं आणि कांदा भाजते आहे, म्हामद्याची तयारी चाललेली आहे. हिने बघा अजून एवढं खोबरं घेऊन आली आर्या. हे सगळं भाजायचं आहे आपल्याला. ते भाजीचे कामं चालू आहेत, भाजी कापायचं काम चालू आहे. खूप सुंदर सुंदर पक्षी पण पाहायला मिळतात आपल्याला. हा बघा, आता या बर्डचं मला नाव नाही माहिती आहे, जवळ गेला तर उडून जाईल, कारण की खूप गेला ना, खूप मस्त मस्त आणि वेगवेगळे पक्षी पाहायला मिळतात. तर इकडे अनिल काका काकीला मदत करतो आहे भाजायला खोबरा, हसतोय बघ असा.
वडे बनवतोय, वडे.
वडे वडे. या वर्षाची घरातली शेवटची आरती, म्हणजे गणपती काढायच्या परत एकदा घेऊ आपण, पण आता मामद्याच्या जेवणाच्या अगोदरची आरती आहे. तर पाहुणे आलेले आहेत बघा सगळे, तर आपण आरती करून घेऊया. कंठी जाके मा, कंठी जाके मा, मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगल. तर आता नैवेद्य दाखवायचा टाइम झालेला आहे. आताच आरती आपली झालेली आहे.
जेवण कर बसले आहेत, काका पूजून घेत आहेत. हे रीतिरिवाज असतो आमद्याच्या दिवशीचा. तर वाडी दाखवत आहेत. इकडे सगळे वडे काढत होते. जे आपले पूर्वज आहेत त्यांची वाडी इथे ठेवलेली आहे. आता थोड्या वेळाने येतील कावळे आणि खातील. तर जेवण करून जेवायला बसलेले आहेत. आपण वाडी दाखवून आले आहे. इला इला मस्तपैकी एकदम. तर गणपती काढायचा वेळ झालेला आहे आणि आपण इथे रांगोळी काढली आहे. इथे आपण गणपती मांडणार. तर काकी सगळे चालले आहेत आमच्या घरातली गवर पोचवायला. हे बघ. तर इथेच गवर आमची विसर्जन होणार. म्हणून आम्ही वडे आणि शेगळाची भाजी जनान घेतल्या नाही. बघा, दाखव थाळी. हे बघ, भाकरी होय ना, भाकरी होई ना भाकरी. आमच्या इथे गवर विसर्जन नाही, गवर लावली जाते. तर काकी किंवा तिथे गवर लावते. पुढच्या वर्षापर्यंत मस्त उगून येणारी. लीना इकडे स्वस्तिक काढते आहे.
सारवला टाकून. ही बाई, ही एक आहे ते. हे बेडलो मारायचे.
चला, आपली गवर विसर्जित झालेली आहे, उगून येणार.
हे नाही होत, पेटत नाही.
आम्हाला तुम्हाला मी आमचे पहिले गवर दाखवतो गेल्या वर्षाची. ही ॲक्च्युली आता उगत काकी बोलते पुढे आले. ही बघा, ही दिसते हे पान, हे गौरीचंच आहे. ते बघा खाली गेली आहे. हे आता इथे आपण लावलेली आहे. चला.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती चालले गावाला.
चैन पडेना आम्हाला.
साळगावकरांच्या राजाचा
जय असो.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
अरे ही शान कोणाची?
साळगावकरांच्या राजाची ही शान कुणाची?
साळगावकरांच्या राजाची.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती गेले.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक, दोन, तीन, चार. गणपतीचा जय जयकार. एक, दोन, तीन, चार. गणपतीचा जय जयकार. गणपती चालले गावाला. ईशान कुणाची? साळगावकरांच्या राजाची. साळगावकरांच्या राजाचा. साळगावकरांच्या राजाचा.
गणपती बाप्पा मोरया.
मार मार, फ्लॅश मार ना जरा.
चला.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा
गावाला.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती चालले
गावाला. जय पडेल आम्हाला.
गणपती चालले गावाला.
जय पडेल आम्हाला.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
साळगावकरांच्या राजाचा
विजय असो.
साळगावकरांच्या राजाचा
विजय असो. इथे जा, टॉर्च मार इथे. ए, इथे तू. इथे जा, कर, इथे पुढं. कर इथे. हा, इथे तू.
चल.